नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. कुंभेफळ जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे दिंडी सोहळ्याचे आयोजन.
आषाढी एकादशी निमित्त कुभेफळ येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुभेफळ दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. प्रभारी हेडमास्तर सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पालक बालगोपाळांचा टाळ दिंडी सोहळा एकादशीच्या अगोदर साजरा झाला. शाळकरी मुलांनी संत तुकाराम चांदपानशा इयत्ता तिसरी, संत तुकाराम फरहान इयत्ता सहावी, संत ज्ञानेश्वर विराज कोटुळे इयत्ता सहावी, ज्ञानेश्वर पृथ्वीराज आवाळे इयत्ता सहावी, संत ज्ञानेश्वर स्वाराळी फरतडे इयत्ता चौथी, रुक्मिणी संध्या आवाळे इयत्ता चौथी, रुक्मिणी तेजल कोटुळे इयत्ता पाचवी, विठ्ठल पृथ्वीराज कोटुळे इयत्ता तिसरी, विठ्ठल प्रथमेश कोटुळे इयत्ता सहावी, विठ्ठल राजनंदिनी लांडगे इयत्ता चौथी, विठ्ठल श्लोक नायकोडे इयत्ता अंगणवाडी, भालदार अथर्व सरवदे इयत्ता पाचवी या मुलामुलींनी वेशभूषा केली होती. अंगणवाडी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी बालवारकऱ्यांची भूमिका साकारली. दिंडीत सहभागी होत डोक्यावर तुळसी घेणाऱ्या छोट्या मुली, झेंडेकरी, विनेकरी यामुळे सर्व शाळा अगदी भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली. यावेळी दिंडीची सुरुवात अभंग व विठ्ठलाची आरती करून झाली. पालखीचे पूजन मुख्याध्यापक यांनी केले. बालवारकऱ्यांची दिंडी बावची जिल्हा परिषद शाळा ते कोटोळे वस्तीपर्यंत काढण्यात आली. यावेळी दर्गा व मंदिरासमोर गाववाल्यांतर्फे चिमुकल्यांना नाश्ता देण्यात आला. नाश्ता दिल्यानंतर दिंडी दलित वस्ती या मार्गावरून मार्गस्थ झाली. दिंडीचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रभारी headmaster Sutar DM, Lokare VD, Patil HS, Shrimati Yadav VH, Shrimati Kale SB, Shrimati Adsul JS, Shinde BS व गावातील पालकवर्ग व नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. जर आपण रयत संवाद न्यूज चॅनलला अजूनही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.